Teacher, parents and all my dear friends. My name is Sayura Jingle. My school name is Z P Primary School, Wadebolhai. I am study, I am studying in sixth standard. Republic Day is most important day of India. First, I wish you all a very happy Republic Day. It marks the day Constitution came into effect. Its mark remember our freedom and right. Republic Day is national festival of our country. On twenty-sixth January nineteen fifty, the Constitution, Constitution the India. I am proud to be an Indian and I love my country very much. Jai Hind, Jai Bharat.
नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो कर्मभूमी जे जात कामी पडो देह माझा, नमामी नमामी देह माझा, नमामी नमामी. नमस्कार, मी कुमारी तन्वी गणेश भोर, इयत्ता सातवीत, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाडेबोल्हाईमध्ये शिकते. कित्येक लढा लढून, कित्येक लढा लढून, त्यांची बलिदान देऊन, त्यांची आहुती वाहून शेवटी आखरी स्वातंत्र्य आपल्या पदरी पडले. स्वातंत्र्य शब्दाचा अर्थ फक्त तीच व्यक्ती समजू शकते जिने कधी पारतंत्र्य पाहिलं असेल, गुलामगिरीत राहिलं असेल. स्वातंत्र्याचे मूल्य एका शब्दात सांगता येणार नाही इतके मोठे आहे. आपण सर्वजण तर खूपच नशीबवान आहोत की आपण या स्वतंत्र भारतात जन्म घेतलाय. या बाकीच्या अडीअडचणी, त्या पारतंत्र्याच्या गुलामगिरीच्या बेड्या आपल्या हातात नाही घातल्या गेल्या, याबद्दल आपण सर्वजण तर खूपच नशीबवान आहोत. भारत, हिंदुस्थान, इंडिया हे नाव फक्त तोंडावर जरी आले ना तरी रक्त असं सळसळायला लागतं. आपली मान अभिमानाने उंचावते. जेव्हा तो तिरंगा आपल्यासमोर फडकत असतो ना, तेव्हा देशातील, आपल्या मनातील, प्रत्येकाच्या मनातील ही देशभक्ती, ती भावना, तो आदर्श पाहण्यासारखाच असतो. किसी ने खूब कहा है, किसी ने खूब कहा है कि हम अपने जान के दुश्मन को भी जान कहते हैं, हम अपने जान के दुश्मन को भी जान कहते हैं, और इसी मोहब्बत के व्यक्ति को हिंदुस्तान कहते हैं, और इसी मोहब्बत के व्यक्ति को हिंदुस्तान कहते हैं. जो दुनिया में दिखाई दे उसे कहते हैं खामोशी, जो दुनिया में दिखाई दे उसे कहते हैं खामोशी, जो आंखों में दिखाई दे उसे तूफान कहते हैं, जो आंखों में दिखाई दे उसे तूफान कहते हैं. और ऐसा एक ही देश है, और ऐसा एक ही देश है जिसमें मेहमानों को भी भगवान कहते हैं, मेहमानों को भी भगवान कहते हैं. आपल्या भारताला ना सोन्याची चिडिया म्हटलं जातं. का बरं? कारण आपल्या भारतासारखं समृद्ध, शेतीप्रधान, कृषीप्रधान देश कुठला त्या काळी नव्हता हो. म्हणूनच कदाचित इंग्रजांना भारतातून पाऊल बाहेर टाकताना खूप त्रास झाला असावा. अठराशे सत्तावन्न ला चालू झालेला संग्राम, स्वातंत्र्य संग्राम, स्वातंत्र्य यज्ञ शेवटी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी शांत झाला.
सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला भारत स्वतंत्र झाला. किती छान ना? पण तुम्हाला माहिती आहे, जरी भारत स्वतंत्र झाला असला तरी तो कोणापासून झाला? तर या भारतभूमीवर राज्य करणाऱ्या इंग्रजांपासून झाला. धर्मवीरांपासून नाही, जातीभेदापासून नाही. ते कार्य तर अजूनही चालू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, लाल बहादूर शास्त्री यांसारख्या अनेक नेत्यांनी प्रयत्न केले, समाजसेवकांनी प्रयत्न केले या भारताच्या भारताच्या सुराज्यासाठी. पण खंत याची वाटते की अजूनही आजही हे कार्य पूर्णत्वास गेलेले नाही. एवढंच नाही, पूर्वी पैका रुपया माहित होता, पण आता काळा पैसाही माहिती आहे. किती बदल झाला नाही? किती बदल झाला नाही? नाही, पण एक गोष्ट आहे ना, भारत स्वतंत्र झालाय, आपल्या हातात आहे, सत्ता आपल्या हातात आहे, भारतीयांच्या हातात आहे. मग असं का होतं? बावन्न सेकंद फक्त राष्ट्रगीत म्हणल्याने कोणी राष्ट्रभक्त होत नाही ना. पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला वंदे मातरम म्हणल्याने कोणी राष्ट्रभक्त होत नाही. राष्ट्रभक्त होतं ते देशाच्या देशासाठी केलेल्या प्रत्येक प्रयत्नाने राष्ट्रभक्त बनता येतं, त्या कर्तव्यनिष्ठाने राष्ट्रभक्त बनता येतं, त्या इमानदारीने. मग जरा स्वतःला विचारा, आपल्यात आहेत ते गुण, आपण केलं हे सगळं, आणि जर नसेल तर आपण देशभक्त आहोत का? सांगा. प्रत्येकाला हा प्रश्न पडायलाच हवा ना. एक ते देशभक्त आहे जे सदा वर लढतात, स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता देशाचे रक्षण करतात. एक ते देशभक्त आहे जे महा महामारीच्या काळातही कर्तव्यनिष्ठ राहतात. एक ते देशभक्त आहेत जे भारत गुन्हेगारीच काय, गुन्हेगारी कोणत्याही गुन्ह्यात कोसू नये, भारतीय जाळं वाढू नये म्हणून दिवस रात्र प्रयत्न करतात. एक ते देशभक्त आहेत आपल्या सर्वांसोबत उपस्थित आपल्या सर्वांसोबत उपस्थित असणारे, आपलं भविष्य उज्ज्वल करणारे, कार्यरत असणारे शिक्षक हे देशभक्त आहेत. मग विद्यार्थी मित्रांनो, यात आपला उल्लेख का बरं होत नाही? कुठे कमी पडतोय आपण? जरा आपल्या स्वतःच्या व्यक्तित्वावरून एक नजर टाकायला काय हरकत आहे? नाही, देशाचा देशभक्त म्हणून स्टेटस लावतच असतो ना आपण. मग जरा मनातली ही देशभक्ती रुजवा, मनातली ही देशभक्ती फुलवा. कारण ज्या दिवशी या देशाची युवा पिढी सुसज्ज होईल, सुज्ञ होईल, त्या दिवशी खऱ्या अर्थाने भारत प्रजासत्ताक होईल. त्या दिवशी खऱ्या अर्थाने भारत प्रजासत्ताक होईल. एवढं बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
Good morning, respected principal, chief guests, parents and all.